या ठिकाणी प्रसन्न झालेले आहेत. अगदी संवाद साधण्याचं पहिलं माध्यम असायचं जोशी सर की माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृताती पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मिळविना. संत ज्ञानेश्वर माऊलींना सुंदर असं वर्णन केलेलं आहे. निश्चिततः या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या प्रत्येकाच्या हृदयाला साथ घालत प्रत्येकाच्या हृदयामध्ये फुलणारा वसंत, खरं तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसंत फुलतो म्हणजे काय होतं की प्रेम, इश्क, प्यार, मोहब्बत अशी वेगवेगळी शब्द आपण त्या वसंताला म्हणत असतो. तर या विश्वाच्या निर्मितीनंतर खरं तर संत आणि महंताचा पगडा आपल्या प्रत्येकाच्या मनावर एवढा बिंबवला गेला आहे की एखादं जर दगड दिसलं आणि त्या दगडाला जर शेंदूर लावलेलं असेल तर आपलं प्रत्येक मन आणि आपलं मन त्या दगडाला नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. आणि मला सांगावंसं वाटतं की या विश्वाच्या निर्मितीनंतर जगाच्या पाठीवर प्रेमाचं प्रतीक म्हणून भगवान श्रीकृष्णानं राधेशी केलेलं प्रेम आहे आणि हे प्रेम या काळामध्ये हृदयामध्ये साथ घालते निश्चिततः त्या वसंताच्या रूपानं. आणि हे प्रेम म्हणजे काय असतं बरं नेमकं की कृष्णानं राधेशी केलेलं प्रेम आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त एखाद्या आईनं आपल्या लेकरांशी केलेलं प्रेम आहे, हे पण प्रेम असतं. परंतु आपण प्रेम जर म्हटलं तर एक नर आणि एक मादी एवढ्या पुरता विचार करत असतो. खरं तर या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं दोन सत्कार आहेत. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं आपल्यामध्ये उपस्थित असणारे लोकनेते सुंदररावजी सोळंके सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय भगवानरावजी लंगे पाटील हे पण या ठिकाणी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. अगदी त्यांच्या ठिकाणी गोलक पाटील परिवार आणि पाटेकर पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे. मोरेवाडी नगरीचे माजी सरपंच आदरणीय कारभारी बाप्पा वीर आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. अगदी याही मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या सर्वांना ऐकण्यासाठी, आपल्या मनोरंजनासाठी आणि निश्चिततः या जन्मावर, या जगण्यावर प्रेम करण्यासाठी, कारण की जीवन आपण ज्या पद्धतीनं जन्माला आलो होतो त्या पद्धतीनं गरीब म्हणून जन्माला आलो ही आपली चूक नाही, परंतु गरीब म्हणून जर आपण शेवटच्या क्षणी आपला अस्तित्व असेल तर निश्चित आपली चूक आहे. म्हणून या ठिकाणी मनोरंजनासाठी प्राध्यापक आसारामजी जोशी सर यांच्या मर्मबंधातली ठेव हा ऑर्केस्ट्रा या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. खरं तर यानंतर पुढील गीताला आपण प्रारंभ करणार आहोत. या महाराष्ट्रामध्ये मी आता सांगितलं की संत परंपरा आणि देवदेवतांचा पगडा प्रत्येकाच्या मनावर बिंबवला आहे. श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यातला फरक आता कमी प्रमाणात व्हायला आहे. आणि याच महाराष्ट्राच्या संस्कृतीला अनुसरून ज्या महाराष्ट्रामध्ये गणपतीची 8 8 अष्टविनायकाची मंदिर आहेत, ज्योतिर्लिंगाची 12 महादेवाची मंदिर आहेत आणि याच महाराष्ट्रामध्ये देवीची 3.5 पीठ आहेत. एक म्हणजे तुळजापूरची तुळजा भवानी आई, दुसरं म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई, तिसरं म्हणजे माहूरची रेणुका माता आणि अर्धपीठ आहे ती वणीची सप्तशृंगी देवी. कारण की आपण देवताला पूजत असताना, देवताला नमन करत असताना देवीची पण आराधना प्रत्येकाच्या घरामध्ये होत असते. कुणी म्हणती चंडिका, कुणी म्हणती भवानी, कुणी म्हणती चंडिका, कुणी म्हणती भवानी, दुर्गा दुर्गे यमाही, रेणुका असुर मर्दानी. राक्षसांचा नाश करत विजयाच्या बाजूने उभं राहण्याची धमक मा रेणुका मातेनं या संपूर्ण पौराणिक काळामध्ये या संस्कृतीला मानत, या परंपरेला मानत या ठिकाणी दिलेले. भगवंताच्या नामस्मरणातून आपण रामनाम जप करतो. भगवंताच्या नामस्मरणातून आपल्याला आगाध स्वरूपाचं सामर्थ्य प्रदान होते, परंतु केवळ तिच्या दर्शनानं कोटी कोटी जन्माची पुण्याई आपल्या सर्वांच्या ठाई शिदोरीच्या स्वरूपात प्राप्त होत असते. म्हणून अशा या महाराष्ट्राच्याच नव्हे तर अवघ्या हिंदुस्थानची आदिशक्ती जिच्या पायी स्थित आहे अशा मा रेणुका मातेच्या चरणी आपण रेणुका माता तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे, हे माते तुझ्या भक्तीचा झरा असाच वाहू दे, माझ्या मानसांना नेहमी तुझ्या सहवासात राहू दे. ऐकूया मा रेणुका मातेवरचं सुंदर असं गीत.